श्रीवर्धनला रंगले कविसंमेलन आणि गझल मुशायरा. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या श्रीवर्धन शाखेने बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्हा कवी संमेलन आणि गझल मुशायरा हा साहित्यिक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमास जिल्ह्यातून मोठ्या संख्येने कवी उपस्थित होते. कोमसाप रायगडचे अध्यक्ष सुधीर शेठ, समन्वयक अविजंगम, संजय गुंजाळ आदींचा समावेश होता. मान्यवरांच्या हस्ते श्री गणेश पूजन, दीप प्रज्वलन झाल्यावर श्रीवर्धन शाखेच्या अध्यक्षा सीमा रिसबूड, वाचनालयाचे अध्यक्ष मनोज गोगटे यांचे मनोगत झाल्यावर संमेलनास सुरुवात झाली. कवी संमेलन आणि गझल मुशायरा अशा दोन भागात कार्यक्रम रंगला. कवी संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक संजय गुंजाळ होते. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.